नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. साड्या घालायला कुणाला नाही आवडत, सर्वच महिलांकडे भरपूर अशा साड्या असतात आणि त्या वापरून वापरून जुन्या झाल्या की आपण त्या टाकून देतो. परंतु आज आपण साडीला टिकली लावल्यानंतर काय फायदा आपला या ठिकाणी होऊ शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. आणि या टिकलीमुळे आपला भरपूर असा मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे, पैशाची देखील भरपूर बचत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आज आपण भरपूर अशा महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि अशा प्रकारचे ब्लँकेट आपण थंडीमध्ये भरपूर खरेदी करतो, परंतु उन्हाळ्यात याची काही गरज पडत नाही, त्यामुळे ते ठेवायचे कुठे हा देखील प्रश्न आपल्याकडे असतो. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे भरपूर असे पाहुणे जर कधी आले तर आपल्याकडे पिलो कवर, पिलोची देखील कमतरता भासते. तर आज आपण या ब्लँकेटचा अतिशय छान उपयोग मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा, मी या ठिकाणी जुनी पिलो कवर घेतलेली आहे आणि सुरुवातीला आपल्याला पिलो कवर जर मोठी असेल तर अशा प्रकारे याला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा, मी सुरुवातीला माप घेतलं होतं आणि या ब्लँकेटच्याच साईजचं आपल्याला पिलो कवरला करून घ्यायचं आहे. मी आतला वरची जी बाजू होती ती आतल्या साईडला फोल्ड केलेली आहे. त्यानंतर आता हे जे ब्लँकेट आहे हे आपल्याला पिलोमध्ये ठेवायचं आहे. आता उन्हाळ्यामध्ये या ब्लँकेटची काहीच गरज नसते, तर अशा वेळेस आपण हे ठेवायचं कुठे हा देखील प्रश्न आपल्याकडे असतो. जर तुमच्याकडे जागा नसेल आणि धूळ बसल्यानंतर हे खराब होतात, तर अशा प्रकारे जुन्या पिलो कवर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अशा प्रकारचं देखील त्याला कवर म्हणून ठेवू शकतात किंवा कोणी पाहुणे आले तर अशा प्रकारे देखील पिलोचा वापर तुम्ही त्यांना देऊ शकतात. बघू शकतात कुणालाच कळणार नाही की यामध्ये तुम्ही एक ब्लँकेट ठेवलेलं आहे आणि खूप सॉफ्ट हे ब्लँकेटचं ही जी पिलो आहे ती तयार होते. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स होती ती म्हणजे अशा साडीची घडी कशी घालायची. बघा, अतिशय छान आणि सुंदर पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. आता बघा, या ठिकाणी आपल्याला रेग्युलर आपण साडीची घडी घालतो त्या प्रकारे आपल्याला साडीची घडी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही जी ब्रॉड जी साईज आहे ती आपल्याला एक हित म्हणजे एक हाताचं माप घेऊनच आपल्याला तेवढीच आकाराची घडी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर साडीला फोल्ड कसं करायचं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपल्याला जो छोटावाला काठ जो असतो तो अशा पद्धतीने मोठ्या काठाच्या अगदी जवळपर्यंत आपल्याला अशापर्यंत घेऊन यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे करायचं आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, अशा प्रकारे आपल्याला एक हात ठेवून अशा प्रकारे दोघंही हा जो वरचा काठ आहे तो अशा प्रकारे त्यावरती फोल्ड करायचा आहे. आता बघा, अशा प्रकारची जर तुम्ही घडी घातली तर आपली जी साडी आहे ती अगदी साडीची अगदी बारीक घडी तयार होते आणि भरपूर असे कपडे आपण या साडीमुळे कपाटात ठेवू शकत नाहीत, कारण जाडसर जर घडी झाली साडीची तर भरपूर अशी जागा लागते. बघा, त्यानंतर आता साडीची घडी घालून झाल्यानंतर आपल्याला एक रबर बँड घ्यायचा आहे, जे आपण पैशाला लावतो सेम ते रबर बँड आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे साडीवरती लावून ठेवायचं आहे. आता कपाटामधून कितीही साडी इकडं तिकडं झाली तरीही तुमच्या साडीची जी घडी आहे ती मोडणार नाही आणि व्यवस्थित साडी फिक्स बसेल. बघा, कपाटात जागा देखील कमी लागेल अशा प्रकारची नक्की घडी घालून बघा. अगदी छान आणि सोप्या पद्धतीची घडी ही तयार झालेली आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे जुन्या साडीसाठी किंवा नवीन साडीसाठी आपल्याकडे भरपूर साड्या असतात आणि आपल्या साड्या काही कारणांमुळे, काही आपल्या चुकांमुळे खराब होतात आणि तीच चूक मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. भरपूर महिलांच्या साड्या ज्या आहेत त्या साड्या खराब होतात, त्या म्हणजे काटेपिनच्या, ज्या ठिकाणी आपण काटेपिन लावतो त्या ठिकाणी भरपूर महिलांच्या साड्या फाटतात आणि त्यामुळे आपल्याला पूर्ण साडीच टाकून द्यावं लागते. तर आज आपण या ठिकाणी भरपूर अशा पातळ साड्या आपण डेली यूजच्या साड्या यूज करतो, त्यावेळेस काटेपिन लावतो आणि भरपूर महिलांकडे बॉलवाली जी काटेपिन असते ती नसते. तर अशा वेळेस आपण एक ट्रिक वापरून ही समस्या आपली दूर करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला काटेपिन घ्यायची आहे. आता काटेपिन काय होतं की पातळ साडीमध्ये लवकर अडकून बसते आणि ती काढायला गेलं की आपली साडी देखील फाटते. आता बघा, टिकली घ्यायची आहे. आता भरपूर महिलांकडे जर टिकली तर राहतेच, तुम्ही या ठिकाणी छोट्या साईजची टिकली घेऊ शकतात किंवा अशा प्रकारे मोठी टिकली घेतली तरीही चालेल. त्यानंतर बघा, आता ही टिकली आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे लावायची ते बघूया. हा जो खालचा जो भाग असतो ज्या ठिकाणी आपली साडी अडकते त्या ठिकाणी आपल्याला ही टिकली लावायची आहे आणि बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी साडीला पिन लावायची आहे. यामुळे काय होणार आहे, आपली साडी जी या ठिकाणी अडकते ती नक्कीच अडकणार नाही आणि आपली साडी देखील फाटणार नाही. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर अशी पैशाची बचत देखील होईल आणि फायदा देखील होईल. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडलं असेल. लाईक करा, शेअर.